वैष्णवीच्या बाळाची हेळसांड करणाऱ्या nilesh chavanला नेपाळ बॉर्डरवरून अटक, पहाटे चार वाजता पुण्यात दाखल, आज पुणे कोर्टात हजर करणार. हगवणे प्रकरण जालिंदर सुपेकर यांच्या अंगलट, I P S Jalinder Supekar यांची होमगार्ड विभागात तडकाफडकी बदली, मुख्यमंत्र्यांच्या सूचक वक्तव्यानंतर बदली. फुकट्या बहिणींमुळे सरकारची पंचायत, सरकारी नोकरदार महिलांनी लाटला लाडक्या बहिणींचा लाभ, तर महिला नोकरदारांकडून पैसे वसूल करणार, devendra fadnavis यांचा इशारा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज जयंती, चौंडीमध्ये अनेक कार्यक्रम, मुख्यमंत्री devendra fadnavis, दोन्ही उपमुख्यमंत्री हजर राहणार. कोल्हापूरच्या राजकारणात मुश्रीफ यांची ताकद वाढली, गोकुळच्या अध्यक्षपदाची माळ अखेर नाविद मुश्रीफ यांच्या गळ्यात. हेरगिरी प्रकरणी अटक केलेल्या रवी वर्मानं चौदा युद्धनौका आणि पाणबुडींची माहिती पाकला पाठवली. ठाण्यातून अटक केलेल्या रवी वर्माबाबत धक्कादायक खुलासे. सासरच्या जाचाला कंटाळून महिलेनं मुलीसह स्वतःचं जीवन संपवलं. पनवेलमधील पेठाली गावातली घटना.